नमस्कार, TimewithRupaमध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण इथे sode bhat बनवलेला आहे. सोडे तर सगळ्यांना माहितीच असतील, तर रेसिपी न थांबता लगेचच स्टार्ट करूया. सोडे आपण थोडेसे भिजत ठेवणार आहोत, म्हणून मी इथे पाणी ठेवलंय गॅसवरती मध्यम आचेवरती. सोडे जे आहेत ते साफ करून आपण इथं घेतोय आणि कोमट पाण्यामध्ये आपल्याला ते अगदी तयारी होईपर्यंत म्हणजे अगदी 15-20 मिनिटं आपल्याला ते भिजत घालावे लागतात. तर मी इथे साध्या पाण्यामधनं एकदा ते धुवून घेते, म्हणजे खाली जो गाळ असतो तो निघून जाईल आणि मग आपण कोमट पाण्यामध्ये सोडे इथे घालूयात. तर तुम्ही बघता इथं अगदी कोमट पाणी घेतले, गरम करायचं नाहीये. कोमट झाल्यावरती गॅस बंद केला आणि त्यामध्ये मी सोडे जे आहेत ते इथे घालतीये. सोड्याचं जे हे आहे भांडं ते बाजूला ठेवूया आणि पुढच्या तयारीला लागतो आहोत. तर तांदूळ आपण भिजवून घेतोय. एक वाटी तांदळाचा आपण राईस बनवतो. राईस जो आहे तो आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तांदूळ जो आहे ते पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि त्यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचंय, जास्त तांदूळ भिजू नाही द्यायचा आहे. तर इथे हे पातेलं पण मी बाजूला ठेवतेय. आता थोडंसं आपल्याला छान असं ताजं वाटण करून घ्यायचंय, त्यासाठी मी इथे आलं घेतलंय, एक मिरची घेतेय मी, आवडीनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण ठरवा आणि अगदी थोडासा लसूण वापरायचा, जास्त लसूण वापरायचा नाही. 4च कुड्या मी इथं वापरलेल्या आहेत. मस्त टेचून घेऊया आणि हे वाटण जे आहे ते पण आपण बाजूला ठेवूया. थोडीशी तयारी केली अशी मस्त ताजं वाटण वगैरे तर भात हा खूप छान लागतो. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय, तो उभा चिरून घेतेय, जास्त बारीक करत नाहीये मी इथे. आणि एक टोमॅटो आपण इथे वापरतोय. कुकरमध्ये अगदी पटकन असा sode bhat आपण इथं बनवतोय. कुकरमध्ये 3 पळी तेल घेतलंय. तेल तापल्यानंतर जिरं घालून आपण ते थोडं फुलू दिलंय. यामध्ये कांदा घालते. कांदा आपण थोडासा परतून घ्यायचा आहे आणि मग जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे त्यातलं 1 चमचा वाटण आपल्याला इथे वापरायचंय. 1 चमचा वाटण आपण घातल्यानंतर वाटण व्यवस्थित परतून घ्यायचे, कारण त्यामध्ये आपण लसणाचा वापर केलाय. पूर्ण लसूण आणि कांदा या दोन्ही गोष्टी छान परतल्या गेल्या पाहिजे. टोमॅटो लगेचच मी इथे ऍड करते. टोमॅटोवरती आपण इथे मीठ घालून घेऊया, चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. आता या ठिकाणी 2 मिनिटं जवळजवळ झाले. त्यानंतर सोडे जे आहेत ते पाण्यातनं काढून मी इथे ऍड करते. सोडे आपल्याला चांगले 4 ते 5 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. सोडे जितके छान तेलामध्ये परतले जातील तितकी टेस्ट खूप छान येते. घरभर सुगंध सुटलाय, तेलही सुटलेलं आहे. आता इथं बिर्याणी मसाला मी अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट घरचं वापरलेलं आहे आणि धनेपूड मी अर्धा चमचा घातलेली आहे. तर तिखट जे आहे लाल तिखट त्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. आता व्यवस्थित मसाले परतल्यानंतर यामध्ये मी तांदूळ इथं घातलेला आहे. तांदूळ पण आपण चांगला कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लो ते मीडियम फ्लेमवरती आपण गॅसची फ्लेम ठेवली. 1 वाटी तांदूळ म्हणून 3 वाटी पाणी इथं गरम करून घेते. गरम पाण्याचाच आपल्याला या भातामध्ये वापर करायचा आहे. पाणी जोपर्यंत गरम होतंय तोपर्यंत मी इथे व्यवस्थित तांदूळ जो आहे तो परतून घेते. तांदूळ छान त्या मसाल्यामध्ये परतला गेलाय, घरभर खूप सुगंध सुटलेला आहे, मस्त भूक लागलेली आहे. आता यामध्ये मी पाणी गरम जे झालेलं आहे ते ऍड केलंय. गॅसची फ्लेम मी मध्यम केलेली आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे.
आता मध्यम आचेवरती आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी कुकर जो आहे तो बंद करून घेतेय आणि मध्यम आचेवरती छान 2 शिट्ट्या आपण करून घेऊया. कुकरची पूर्ण वाफ जाऊ दिली आहे आणि मग आपण कुकर उघडतोय. एकदम छान मोकळा असा आपला sode bhat इथं तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, पटकन बनणारी आहे. तिखटाचं प्रमाण फक्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार चेंज करायचे, बाकी रेसिपी एकदम सोपी आहे. भेटूया नवीन रेसिपी सोबत. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काहीही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट्सद्वारे तुम्ही नक्की माझ्यापर्यंत पोहोचू शकता. खूप छान असा मस्त sode bhat आपला इथं तयार झालेला आहे. भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.